तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
वाईट अवस्था जर या सरकारनं निर्माण केली असेल.
खरं तर क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे नेते सन्माननीय रविकांत तुपकर साहेबांनी आम्हाला सूचना केल्या की परवाच अंबादास पवार आणि मुक्ताबाई पवार यांचा व्हिडिओ आपल्या शेतात आपल्या खांद्यावरती आवताचा जू घेऊन कष्ट करीत असलेला पाहिला आणि त्या क्षणी आम्हा सगळ्यांना सूचना मिळता क्षणी आम्ही लातूर जिल्ह्यातील तमाम क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे सर्व शिलेदार एकत्रित आलो आणि आम्हाला यथोचित जे जमल ती वर्गणी आम्ही एकत्रित केली आणि आज पाऊण लाखाची बैलजोडी या ठिकाणी खरेदी करून आज या मुक्ताबाई पवार आणि सन्माननीय अंबादास पवार या शेतकऱ्याला आज आम्ही सुपूर्द केलेली आहे. खरं तर ही जिम्मेदारी आमची नक्कीच नाही, सातत्यानं आम्ही रस्त्यावरचं भांडण, रस्त्यावरची लढाई, संघर्ष करतोय, संघर्षातले आम्ही कार्यकर्ते आहोत. आज अंबादास पवारचाच एकट्याचा प्रश्न नाही तर लाखो शेतकऱ्याचा हा प्रश्न आजही आ वासून उभा आहे. मग हा प्रश्न घेऊन आम्हाला काम करत असताना आम्ही फक्त एक बैलजोडी दिलेली आहे, मात्र उर्वरित जिम्मेदारी हे सरकारचं दायित्व आहे आणि सरकारनं येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमुक्ती केली पाहिजे. त्याच पद्धतीनं आमच्या शेतमालाला योग्य भाव दिला पाहिजे. ही जर मागणी पूर्ण झाली तर निश्चितपणानं पुन्हा पुन्हा दुसरा अंबादास पवार या मा महाराष्ट्राच्या मातीवर होणे नाही एवढी आम्हाला खात्री आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आमच्या संपूर्ण कर्जमुक्तीचा लढा, त्यानंतर पीक विम्याचा लढा आणि आम्हाला जे आमचा हमी भाव आहे किंवा आमचा उत्पादन खर्चावर दीडपटीचा भाव आहे तो मिळण्यासाठी आमचा लढा अधिक तीव्र करणार आहोत. हे अंबादास पवार आणि मुक्ताबाई पवार एक निमित्त आहे. असे असंख्य शेतकरी या महाराष्ट्रामध्ये असंच आपल्या खांद्यावर जोखड संसाराचं ओझं वाहत या जगाला जगाचा पोशिंदा म्हणून सातत्यानं जगवत आहेत. त्याचा वेदना, त्याचं दुःख हे सरकारनं पाहावं, अन्यथा सरकारला येणाऱ्या काळामध्ये सळो की पळो करून दे देणार आहोत.
आणि मला आनंद झाला, माझी भावना झाली, पण ते सरकारनं का करावं, सगळ्याला सगळ्याला कर्ज माफ करावं, झालं ब- बैल देव का काय कर्ज माफ करावं, मालाला भाव द्यावं, सगळ्याच माझ्यावनीच करावं त्यांना. माझी भावना नाही मला दिली म्हणून माझं समाधान झालं असं नाही, सगळ्या जगाचं समाधान हो, ज्याला शेत माझ्यावनी आहेत का त्यांचं कल्याण हो.
तुम्हाला बैलजोडी दिली, आता उद्यापासून बैलजोडी लावून काम करणार?
हा, बैल जोडी लावून मी काम करते. माझ्या खांद्यावरला जो उतरला, माझ्या नवऱ्याचे काताडे निघालते, मला आनंद झाला. त्यांना धन्यवाद देणाऱ्याला.
हा, काय सांगाल बाबा आजोबा, तुमचं काय, तुम्हाला काय वाटतं? बैलजोडी मिळाली आज तुम्हाला शेतकरी संघटनेने?
बैलजोडी मिळाली, मला आनंद झाला.
सगळ्याला आनंद झाला, मला आनंद झाला तसं सगळ्यालाच आनंद व्हावं. पुऱ्या भारताला जेवढे कुणबी आहेत तेवढ्याला असाच आनंद हो. मला जसा आनंद वाटायला तसं त्याला बी आनंद हो, त्याचं कर्ज कमी हो, परत तू मालाला भाव मिळावं, तिथून हे त्याला बी सगळ्या ह्याचं कर्ज पार हो,
माफ हो.
हा.
माफ हो.
तर आम्हाला बी आनंद होईल. उगा आम्हालाच दिलं आणि त्यांना नाही म्हणलं तर काही नाही, ते आम्हाला आनंद होणार नाही.
आम्हाला तुम्ही बैल दिले म्हणून बैल दिले म्हणून आम्हालाच आनंद नका.
त्यांना बी देव तर आमची समाधानी होईल. आमच्या आहेत ते बी, ते बी माणसंच आहेत. आम्ही जोडलं म्हणून आम्हाला दिला असं नाही. सगळ्याच कर्ज माफ करा, मालाला भाव द्यावं, सगळं करा.
शासनाकडून तू अजून मदत मिळाली का तुम्हाला?
आ, काहीच नाही मिळत.
काय मिळाले? पन्नास वर्ष झालं शेती करते आमचे नवरे. मग स- पन्नास वर्ष झालं बैल होते चाळीस वर्ष, मग त्या बैलावर असं तसं करत होतो. मग दहा वर्ष झालं माझा नवरा खांद्यावर जू घेऊन वळतं, म्या कोळपा हाणते ती एवढी शेती आम्ही असंच करतो. हरभरा पेरो काय बी पेरो, आमचं असंच आहे.
मला साडेचार एकर जमीन आहे, मला साडेचार एकर जमीन आहे, तेवढ्या जमिनीला ती बी चार जाग्यावर आहे, तेवढी जमीन आम्हाला हे करता येईना.
कोणी बघाय नव्हतं पण कोणी बघितलं की आमचं आम्ही वाटेला हे करणार तो कोण तर बघून आम्ही काय करा म्हणलं मी कुणाला, पण कोणाला कळकळ आली की आमची कुणी वाटून घेतलं आमचं.
मा-